दोन हजार चोवीस आणि गेटवे ऑफ इंडियाला शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत. मराठी माणसांनी आर्किटेक्ट याचे जे होते हे मराठी माणूस होता. ही सगळ्यात अभिमानास्पद मित्रांनो.
नमस्कार गोष्ट आहे.
मी अक्षय चव्हाण आणि आज आलोय मी टाउन म्हणजे churchgate, C S M T, Chhatrapati Shivaji Maharaj terminus किंवा churchgate या परिसरात जे आपले पुरातन वास्तू आहेत, म्हणजे जसं gateway of India झालं किंवा taj hotel झालं, तर ह्या परिसरात एक फेरफटका मारायला संध्याकाळचा वेळ आहे आणि इकडचा इतिहास मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता आपण उतरलोय churchgate स्टेशनला आणि ही तुम्ही बघू शकता की ही ती रेल्वेची जुनी इमारत आहे आणि हे ते churchgate स्टेशन आहे लेफ्ट साईडला आपल्या. आणि आता आपण इकडून चाललोय टुवर्ड्स Kalaghoda street. आणि हा जो परिसर तुम्हाला खूप टायमापासून तुम्ही जर इकडे आला असाल आणि खूप टायमापासून बघता तर इथे ना असं तेवढंसं काही डेव्हलपमेंट नाही आहे. इकडे त्या जुन्या पारसी लोकांच्या बिल्डिंग्ज आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हा ब्रिटिश टायमापासूनचा एरिया आहे. आज तो खाली वाटतोय कारण की आज इलेक्शनची सुट्टी आहे, बट एरवी इकडे वर्दळ असते आणि ग्राउंडमध्येही तशीच वर्दळ असते. आज सुट्टी असल्या कारणास्तव कोणी नाही आणि मे बी ग्राउंड बंद झालाय. तर आता तो पुढे गेल्यावरच आपल्याला कळेल, कारण पुढून एक अशी मधली गल्ली आहे जी आपल्याला तिकडे कोर्टवाल्या लाईनला आणि काळा घोडाला जायच्या त्या गल्लीमध्ये आपल्याला कनेक्ट करते. तर एक बरं झालं की हा ग्राउंड उघडा आहे, आपल्याला उघडा भेटला, नाहीतर असा पूर्ण जी लाईट जाते ना असा पूर्ण वळसा मारून आपल्या इकडे यावं लागलं असतं. तो असं लेफ्टला हा जो लेफ्ट रोड जातो तिकडे, त्या लेफ्ट वरून आपल्याला जायचं आहे Kalaghoda स्ट्रीटला.
तीही मी तुम्हाला दाखवेन. ह्या जुन्या पुरातन इमारती आहेत. इकडे राईट साईडला कोर्ट आहे. आता ते कुठलं कोर्ट आहे मला एक्झॅक्टली नाही माहिती, पण लहानपणापासून माझे वडील मला ह्या परिसर फिरवायचे. सो इकडे कोर्ट आहे हे एवढं मला नक्की माहीत आहे. हे कदाचित हेच समोरचं असावं कोर्ट, पण ते कुठलं आहे ते नाही माहिती. जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि आता आपण जाऊया सरळ इकडून. तुम्हाला इकडे जर त्या घोड्याचा स्टॅच्यू दिसत असेल तर तुम्हाला कळलं असेल की आपण आलो आहोत आता Kalaghoda या एरियामध्ये. ही समोर जी दिसते ही वास्तू आहे jahangirart gallery. इकडे खूप मोठे एक्झिबिशन्स, फोटोग्राफीचे एक्झिबिशन्स भरले जातात. हा टुरिस्ट पॉइंट आहे आणि ह्याचे टाइम्स वगैरे जर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवर किंवा गुगलवर जाऊन तुम्हाला सर्च करावं लागेल. ह्याच्या अगदीच शेजारी छत्रपती शिवाजी महाराज वास्तू संग्रहालय आहे. आपण जर इकडे परत या साईडला आलो तर हाच तो एरिया आहे जिकडे Kalaghoda आर्ट फेस्टिवल होतं. दोन हजार पंचवीसमध्ये कधी आहे ह्याचे डेट्स तुम्हाला ऑनलाईन चेक करावे लागतील. तर हा तो Kalaghoda एरिया आहे. इकडे ही स्ट्रीट आहे आणि Kalaghoda ह्या ह्याच्या ह्या घोड्याची ही वास्तू म्हणजे हे शिल्प आहे. आता ह्याच्या खाली असं लिहिलेलं आहे की Kalaghoda मुंबई सर्वोत्तम कला क्षेत्राच्या कला संस्कृती व मुक्त कल् कल्पनेचे प्रतीक आहे. हे शिल्प Kalaghoda असोसिएशन आणि प्रायोजक म्हणून मुंबई महानगरपालिकेच्या मदतीने उभारले आहे. डिसेंबर दोन हजार सोळा म्हणजे दोन हजार सोळामध्ये ह्या शिल्पाची इकडे उभारणी झाली. त्या तर त्या घा काळा घोडाच्या इकडून आपण जर असं पुढे आलो तर टुवर्ड्स liongate आपण चालायला लागलो तर हा जो परिसर आहे हा ही Kalaghoda street आहे आणि इकडेच Kalaghoda आर्ट फेस्टिवल होतो. त्या आर्ट फेस्टिवलमध्ये खूप प्रकारचे कलाकार आपली आर्ट परफॉर्म आर्ट आपली दाखवायला येतात इकडे. आणि हा कदाचित सात दिवस एक फेस्टिवल असतो Kalaghoda आर्ट फेस्टिवल. तर तुम्ही त्याचे ऑनलाईन डेट्स चेक करू शकता. फोटो जर काढायचा असेल तर ही एक उत्तम जागा आहे. जर आपण पुढे गेलो तर त्या कॉर्नरला मला दिसतंय gateway of India. तुम्हाला दिसतंय का माहीत नाही मला, पण तो gateway of India आहे. आज त्याला शंभर वर्ष पूर्ण झाली. त्याचा इतिहास मी तिथेच खाली बसून तुम्हाला सांगेन. त्याच्या इथे एक बोर्ड आहे, मुंबई लिहिलेला जो देवनागरीतही लिहिलेला आहे आणि त्याच्या मागच्या साईडला इंग्लिशमध्येही लिहिलेला आहे, तो का लिहिला आणि मुंबई हे नाव कधीपासून मान्यता झालं की ह्याला आता इंग्लिशमध्ये पण ह्याला बोललं पाहिजे, तेही त्याचाही इतिहास मी तुम्हाला सांगतो. पण ह्या सगळ्या या एरियात जर तुम्ही फिरलात ना तर ह्या सगळ्या जुन्या बिल्डिंगी आहेत या आणि ह्याचं जुनं बांधकाम आहे हे तुम्हाला कळतं. एक्झॅक्टली जर आपण त्याच्या इथे गेलो त्या मधल्या चौकात, तर तिथून आपल्या राईट साईडला taj hotel दिसतं. taj hotel ह्याच्या समोर gateway of India आणि इकडे ते स्मारक आहे. इकडून बोट्स वगैरेला जायला ती जागा आहे. इथे स्वामी विवेकानंदांचं स्मारक आहे. आता याचा सगळ्याचा इतिहास मी तुम्हाला थोड्याच वेळात सांगतो. खूप वर्षानंतर मी या जागेच्या इकडे आलो आहे आणि आता ना सध्याला या जागेचं रेस्टोरेशन चाललंय. तुम्ही बघू शकता त्याचं काय काम चाललंय. आता या जागेला किती वर्ष पूर्ण झाली, तर या जागेला दोन हजार चोवीस मध्ये गेटवे ऑफ इंडियाला शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत.
पूरा नहीं जब तक तो रहन पूरा ना हो। तक रहन पसंद नहीं है जब तक कुछ नहीं।
उठा था. मेरे जीवन का लक्ष्य है हिंदवी साम्राज्य और मैं ये हासिल करके रहूंगा. हमारा संकल्प है स्वराज और सिर्फ स्वराज. मस्तक तिलक, हाथ तलवार, अश्व सवार, शक्ति अपार, उम्र भी सिर्फ पंद्रह पार. चढ़ तोरणा किले पर फहरा दिया हिंद स्वराज का प्रथम पताका. नाम रखा प्रचंडगढ़. उसका वार गया नाकाम. उल्टा शिवाजी ने बघनख से उसकी आंतें निकाली. आज भी करोड़ों करोड़ भारतीयों के हृदय में जीवित है और जीवित रहेंगे अनंत काल तक.
हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. इस उद्घोष ने न सिर्फ महाराष्ट्र में बल्कि समूचे भारत में स्वतंत्रता आंदोलन में नई जान फूंक दी. वासुदेव बलवंत फड़के, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, चाफेकर बंधु जैसे अनगिनत सेनानी कूद पड़े आंदोलन में. महात्मा गांधी दक्षिण अफ्रीका से भारत लौट आए. मुंबई उनके आंदोलनों का प्रमुख केंद्र बन गई. दांडी यात्रा हो, असहयोग आंदोलन हो, महाराष्ट्र के स्वतंत्रता सेनानियों ने महात्मा गांधी का भरपूर साथ दिया. गांधी जी ने मुंबई के ही गोवालिया टैंक मैदान से भारत छोड़ो आंदोलन की हुंकार भरी. सपनों की नगरी भारत की आर्थिक प्रगति का केंद्र बन गई मुंबई. सालों में जिनके बलिदानों से मिली अनमोल आजादी, उन्हें नमन करते हुए सारा देश मना रहा है आजादी का अमृत महोत्सव. अगला पच्चीस वर्ष अमृत काल है भारत का. भारत जानता है गति में है प्रगति, रुकना नहीं, झुकना नहीं, संकल्प है आज के भारत के, सर्वश्रेष्ठ भारत.
काय झालं ना ॲक्च्युली की मी मागच्या साईडला होतो, तुम्हाला तिकडचं दाखवत होतो आणि मग मी अचानक आवाज ऐकला आणि म्हटलं की अरे यार इकडे काहीतरी चालू आहे. मी पटकन पळत आलो आणि बघितलं तर, अ, आपल्या गव्हर्मेंटनी म्हणजे आपल्या बी एम सीने इकडे एक छान उपक्रम, उपक्रम म्हणता येईल किंवा एक, अ, व्हिडिओ क्लिप अशी प्ले करतात जी या गेटवे ऑफ इंडियावर जी आता तुम्ही बघितलीत ना ती, ती पूर्ण प्रोजेक्शन होते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांपासून संभाजी महाराजांपासून नंतर कसं कसं डेव्हलप झालं, मग ब्रिटिशांनी कसं काय आपलं रूल केलं, मग गांधीजी महात्मा गांधी यांनी देश, अ, स्वातंत्र्यामध्ये कसा लढा दिला आणि त्या सगळ्या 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 फिल्म आतापर्यंत कसं काय झालं हे सगळं दाखवलं जातं. म्हणजे आपला भारत कसा स्वातंत्र्य झाला हे सगळं ह्या गोष्टी दाखवलं जातं. आणि हे एक्झॅक्ट कशावर होतं तर आपल्या गेटवे ऑफ इंडियावर प्रोजेक्शन केलं जातं. इकडे मागे ते प्रोजेक्टर्स आहेत आणि तिकडून ते प्रोजेक्ट ह्याच्यावर केलं जातं. तुम्ही अशा सेटिंग्ज आहेत, तुम्ही येऊन आता हे कधी असतं हे मला नाही माहिती, पण मला जसं माहीत पडेल त्याच्या मी डिटेल्स ह्याच्यात देईन व्हिडिओमध्ये. एक असे से-, बस सेटिंग्ज आहे तिकडे तुम्ही मस्त बसून बघू शकता. तर तुम्हाला माहितीच आहे की मी कुठे आलोय. मी आलो आहे gateway of India आणि taj hotel या, अ, च्या परिसरात. आणि, अ, मुख्य सांगायची गोष्ट म्हणजे आता चालू आहे वर्ष दोन हजार चोवीस आणि गेटवे ऑफ इंडियाला शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत. दो एकोणीसशे चोवीसमध्ये याचं उद्घाटन झालं, म्हणजे सुमारे दहा एक वर्ष त्याला बांधण्यात गेली आणि दोन हजार एकोणीसशे चौदामध्ये त्याचं बांधकाम सुरू झालं. दहा एक वर्षामध्ये ते बांधकाम पूर्ण झालं आणि एकोणीसशे चोवीसमध्ये ह्या गेटवे ऑफ इंडियाचं उद्घाटन झालं. आ आता आहे दोन हजार चोवीस, म्हणजे सुमारे शंभर वर्ष या गेटवे ऑफ इंडियाच्या वास्तूला पूर्ण झाली आहेत. तसंच गेटवे ऑफ इंडियाच्याही आधीपासून taj hotel आहे इकडे आणि ताज हॉटेलची वास्तू ही सर्वात जुनी वास्तू इथली आहे. त्याचबरोबर हा gateway of India two way वा होता, म्हणजे इकडूनच स्वामी स्वामी विवेकानंद गेले होते यात्रेला आणि तसंच महात्मा गांधी ते तेही इथूनच आले आणि मग स्वातंत्र्याची जी चळवळ सुरू झाली तीही ह्याच्या पुढच्या वाटचालीमधून झाली. पण महात्मा गांधी इथेच उतरले होते आणि इथूनच पुढे ते ते म्हणजे महा मुंबईत आले. त्याचबरोबर ह्याची जी शैली आहे, म्हणजे एक तर मराठी माणसांनी आर्किटेक्ट ह्याचे जे होते हे मराठी माणूस होता, ही सगळ्यात अभिमानास्पद गोष्ट आहे. त्याचबरोबर काय आहे तर ही गुजराती शैलीमध्ये हे जी डिझाईन्स आहेत ते गुजराती शैली, इस्लामिक शैली आहे, पण ही मुघली इस्लामिक शैली नाही आहे, ही इस्लामिक शैली आहे. आणि गुजरातमध्ये जर आपण गुजराती गुजरातमध्ये जाऊन जर आपण तिकडचे मॉन्युमेंट्स बघितले तर तिकडे जी शैली आहे ना तीच शैली इथे वापरली गेलेली आहे. याचा जो आर्किटेक्ट होता की जॉर्ज, त्यांनी आपली भारतीय शैली पाहिली आणि त्याला असं वाटलं की त्याच पद्धतीत बांधावं हा gateway of India, त्यामुळे त्याच पद्धतीत हा gateway of India बांधला गेलेला आहे. तसंच churchgate, आपण ज्या स्टेशनवरून आलो churchgate, ते स्टेशन ही आधी नव्हतं, सगळ्यात शेवटचं स्टेशन नव्हतं. आता जसं शेवटचं स्टेशन churchgate आहे, शेवटचं स्टेशन ग्रँट रोड होतं आणि कालांतरानंतर मग churchgate बनवलं. पण churchgate ही तेव्हाही शेवटचं स्टेशन नव्हतं, तेव्हा शेवटचं स्टेशन कोलाबा होता, कोलाबापर्यंत ट्रेन जायची आणि नंतर मग कालांतराने रस्ता बंद केला आणि churchgate हे शेवटचं स्टेशन झालं आपलं. तर अशा प्रकारे या गेटवे ऑफ इंडियाचा इतिहास आहे. शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत या वास्तूला आणि या याच ठिकाणी ब्रिटिशचे राजा म्हणजे प्रिन्स आणि प्रिन्सेस आले होते आणि खूप गोष्टी इथे झाल्या. तसंच महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेवटची जी ब्रिटिशरची बोट होती तीही याच ठिकाणाहून गेली होती. गेटवे ऑफ इंडियाला आधी खूप नाव होते, जसं प पोलो बंदर ही म्हटलं जायचं. तर अशीच खूप नावं होती. तुम्हाला याबद्दल काही माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर जसं मी म्हणालो की ही वास्तू याचा आर्किटेक्ट म्हणजे याचा जे बांधकाम प्रमुख होते ते मराठी होते. त्यांचं इकडे जे खालच्या साईडला इकडे एक चौक आहे आणि त्या चौकाला त्यांचं नाव दिलेलं आहे. त्यांचं नाव आहे राय राव बहादूर यशवंतराव दे हरिश्चंद्र देसाई चौक. सो ही अभिमानास्पद गोष्ट आहे की एका मराठी आर्किटेक्टने हा gateway of India बांधण्यात त्याचं मोलाचा वाटा आहे. हे taj hotel आहे, हा gateway of India आहे आणि इथे तो बोर्ड आहे ज्याच्यावर मुंबई असं लिहिलेलं. अगोदर मुंबईला बॉम्बे असं म्हटलं जायचं आणि मग सहा भाषांमध्ये बॉम्बे असं म्हटलं जायचं आणि मग गव्हर्नमेंटनी असं ठरवलं, सगळ्यांनी ठरवलं की याला मुंबई हे नाव फायनल केलं पाहिजे. सो त्यामुळे मुंबई हे नाव देवनागरीमध्ये लिहिलं गेलं आणि त्याच्या मागच्या साईडला आधी हा जुना बोर्ड होता, येल्लो कलरचा बोर्ड होता, त्याचा मला फोटो भेटला तर मी टाकायचा प्रयत्न करीन. आणि मग मुंबई असं नाव लिहिलं गेलं आणि त्याचबरोबर मागच्या साईडला इंग्लिशमध्येही ते नाव लिहिलं गेलं. सो हा तो बोर्ड आहे जेव्हा फर्स्ट मुंबई असा बोर्ड लागला. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, तर हे आहे ते फेमस taj hotel. आणि इकडून ती एंट्री होते, जे मी तुम्हाला सांगितलं ना की प्रायव्हेट बोट्ससाठी ह्या अशा स्पीड बोट्स आहेत, या तुम्हाला फिरायला घेऊन जातात. आता त्यांचे काय तिकीट्स आहे मला नाही माहिती, ते किती वाजेपर्यंत तेही नाही माहिती. किंवा तुम्हाला इकडे प्रायव्हेट पार्टीसाठी बोट्स हवे असतील तर त्यांचीही बुकिंग इकडे होते. हे एक्झॅक्टली आहे ताज हॉटेलच्या समोरच्या साईडला, म्हणजे त्या कोपऱ्यात जे होतं ते लॉन्चेस आहेत ज्यात तुम्हाला ट्रॅव्हल करायला घेऊन जातात. आणि इकडून तुम्हाला प्रायव्हेट एक असं फेरफटका मारून नेण्यासाठी बोट्स ही भेटतात, ते बघू शकता. तशावाल्या बोट्स अवेलेबल आहेत, तुम्ही तुमच्या फॅमिली किंवा पार्टनर बरोबर तुम्ही फिरायला जाऊ शकता.
तुम्ही जर या ताज हॉटेलच्या लेनमध्ये आलात ना तर ही इकडून एक लेन जाते कोलाबा साईडला, असंच इकडून पण एक कोलाबा साईडला लेन जाते. पण इकडे मला भारी काय वाटलं माहिती आहे का, इकडे ना ही अशी बग्गीवाली गाडी आहे, ह्याच्यातून ना तुम्ही ओल्ड टाइमचा, जुन्या टायमाचा फील घेऊ शकता. मी ही पहिल्यांदा बघितली, म्हणजे मी खूपदा आलोय पण ही बघितली नव्हती. तसंच इकडे पण एक गाडी आहे, ही ना बग्गी ओल्ड टाइम्सला जशा बग्गीज होत्या ना तशीवाली गाडी आहे. ही माहित नाही कशी वर्क करते. युबीओ राईड्स म्हणून आहे. इकडे पण मुंबई राईड्स म्हणून ही पण एक बग्गी आहे, बघू शकता तुम्ही. तर हे ना जुन्या टाइमचा फील देईल तुम्हाला. आणि ही एक्झॅक्ट आहे ना तुमचं ताज हॉटेलच्या बाहेर आहेत या. इकडून ही जी स्ट्रीट जाते ही जाते टुवर्ड्स कोलाबा, कोलाबा कॉजवे साईडला जाते. इकडून तुम्ही पुढे जाऊन कोलाब्याला शॉपिंग वगैरे करू शकता. पण आता आपण चाललोय टुवर्ड्स नरिमन पॉईंट, सो आपल्याला इकडे जायचंय परत मागच्या साईडला. मी मगाशी ज्या चौकाची उल्लेख केला की राव बहादूर यशवंतराव हरिश्चंद्र देसाई चौक, हेच ते इंजिनियर आहेत ज्यांनी gateway of India बांधलाय. एक मराठी माणसानी, एक मराठी माणूस त्याचा आर्किटेक्ट आहे, इंजिनियर आहे. ही किती अभिमानास्पद गोष्ट आहे आपल्या सगळ्या मराठी मराठी माणसांसाठी. आपण टुवर्ड्स मन नरिमन पॉइंटला जाताना आपल्याला ही मोठी भव्य बिल्डिंग लागते, ती म्हणजे मंत्रालय. मंत्रालय खूपदा आपण पॉलिटिकल गोष्टींमध्ये किंवा त्यांच्या संवादात, न्यूजमध्ये आपण ऐकलंय. तर हे मंत्रालय इकडूनच आपलं अख्खं कामकाज होतं. बी एम सीचं म्हणा किंवा इतर कुठल्याही पॉलिटिशियन्सना वगैरे येऊन मीटिंग्ज वगैरे घ्यायच्या त्या मंत्रालयात घ्याव्या लागतात. सो ती ही सगळ्यात मोठी बिल्डिंग. आणि आता आपण जर सरळ चालत गेलो तर आपल्याला नरिमन पॉइंटचा म्हणजे क्वीन्स नेकलेसचा रोड लागतो. हा आहे मुंबईची ओळख असलेल्या मरीन लाईन्सला. आणि मरीन लाईन्सचे इंजिनियर ही एक मराठी माणूस आहे, त्यांचं नाव आहे एन व्ही मोडक, नानासाहेब मोडक. एका मराठी माणसानी ही Marine lines हा जो परिसर आहे तो बांधायचं काम घेतलं आणि त्यांनी ही तीन किलोमीटरचा जो हा रेडियसचा हा जो Marine lines आहे, क्वीन्स नेकलेस, तो परिसर बांधून घेतला.
मरीन लाईन्सचं आधीचं नाव क्वीन्स नेकलेस होतं, कारण की हा सी शेपमध्ये आहे आणि ह्याच्यावर ज्या ह्या पिवळ्या लाईटी आहेत या जणू मोत्यासारख्या वाटायच्या, म्हणून क्वीन्स नेकलेस असं म्हटलं जायचं. पण कालांतरानंतर त्याचं नाव बदलून नेताजी सुभाषचंद्र बोस असं करण्यात आलं. सो ह्याला Marine Drive, Queen's Necklace, Netaji Subhashchandra Bose मार्ग असं खूप अनेक नावांनी म्हटलं जातं. हा जो परिसर आहे हा आपला खूप साऱ्या मूवी सिनेमाजमध्ये बघायला भेटतो. इकडे हा जो शेवटचा टोक आहे हा नरिमन पॉइंट आहे आणि इकडचा शेवटचा टोक जर आपल्याला दिसला हा ही गिरगाव चौपाटी आणि हा अंदाजे साडेतीन किलोमीटरचा रेडियसचा हा एरिया आहे. हे इकडे जे आहे हे ट्रायडेंट हॉटेल आहे आणि एअर इंडियाची ही बिल्डिंग आहे. तर या मरीन लाईन्सला बाय बाय करून मी चाललोय या गल्लीतून सरळ churchgate स्टेशनकडे. ट्रेन जेव्हा बांधायला घेतली तर ही गुजरातपासून सुरुवात झाली आणि उत्तराणपर्यंत आली. उत्तराण हे सुरतेजवळचं एक स्टेशन आहे. तिथून ती कालांतरानंतर मुंबईकडे आली. मुंबईमध्ये म्हणजे शेवटचं स्टेशन हे ग्रँट रोड होतं. आता ग्रँट रोडच्या पुढे ट्रेन का नव्हती जात? कारण त्याच्या पुढे ना खूप दाट वस्ती होती, म्हणजे स्लमसारखी वस्ती होती आणि मग तिकडून नेणं ते पॉसिबल नव्हतं पुढे. सो मग नंतर काय केलं की गव्हर्नमेंटनी म्हणजे ब्रिटिश गव्हर्नमेंटनी असा विचार केला की आता जी Marine lines आहे म्हणजे ते समुद्र जी खाडी होती त्याच्यावर भरणी टाकून तिथून रेल मार्गाचा केला. तो रेल मार्ग पुढे churchgate च्या पुढे कोलाब्यापर्यंत म्हणजे कफ परेडचा जो एरिया आहे तिथपर्यंत कोलाबा हा स्टेशन होता आणि या कफ परेडपर्यंत ती ट्रेन जायची. आता कालांतरानंतर पुढचा जो रू रूळ आहे ते बंद केले आणि churchgate हे शेवटचं स्टेशन केलं. आता कोलाबापर्यंत ट्रेन का जायची? तर कोलाबापर्यंत म्हणजे सुरतवरून गुजरातवरून जो कापूस यायचा तो ट्रेडसाठी आपल्याला अवेलेबल व्हावा म्हणून कोलाबापर्यंतची त्या कुलाबाच्या डॉकपर्यंत म्हणजे तिथपर्यंत आपल्याला सोयीस्कर व्हावं म्हणून तिथपर्यंत रेल लाईन नेली होती. सो अशा प्रकारे churchgate हे आत्ताचं जरी शेवटचं स्टेशन असलं तरी त्या काळी कोलाबा हे शेवटचं स्टेशन होतं. अशा प्रकारे होता हा त्याचा इतिहास. आता मी चाललोय churchgate स्टेशनला, समोर मला स्टेशन दिसतंय. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. माझं काही चुकलं असेल तरी कमेंट करा, तुम्हाला काही नवीन माहिती असेल तरी कमेंट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण मलाही प्रोत्साहन भेटेल नवीन व्हिडिओसाठी. आणि परत एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye.